नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. किचनमधील शिळी चपाती तुम्हाला धनवान बनवू शकते. शिल्लक राहिलेले अन्न तुम्हाला धनवान बनवू शकते. तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकट दूर करू शकते. घरातील शिळी अन्न फेकण्यापूर्वी हा उपाय नक्की करा. तर मित्रांनो, जेव्हा तुमच्या हातामध्ये पैसा नसेल, आर्थिक तंगी असेल, जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूने तुम्हाला फक्त अडचणी आणि फक्त अडचणी दिसत असतील, तर यातून बाहेर पडायचा मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योग, धंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी काही तुमचं चालत नसेल, स सर्वत्र तुम्हाला नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्ही हा उपाय नक्की एका दिवशी नक्की करून बघा. असे लहान लहान उपाय केल्यानंतर तुमचे दिवस नक्कीच बदलतील. तुमच्या जीवनामध्ये किती मोठा चमत्कार घडेल घडेल. धन प्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडू लागतील. जीवनामध्ये सर्व संकटे, अडचणी संपुष्टात येतील. तुम्हाला सु सुख संब सुख समृद्धी, धन प्राप्त होईल. हा हा लहान उपाय केल्यावर तुमचे भाग्य सुमन्यासारखे चमकेल आणि धनप्राप्तीचे नवीन मार्ग सापडू लागतील. पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील जेव्हा सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला आता बघून ब चला बघूया विशेष उपायाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण नेहमी जेवण थोडं जास्त बनवतो, मग काही वेळा काय होतं, शिल्लक राहतं भाजी किंवा ग्रेव्ही नेहमी संपते आणि पोळ्या भा पोळ्या आणि पोळ्या मात्र शिल्लक रा उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा लहान मुलं अशी शिळी चपाती खायला मात्र टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरामध्ये असं जर रोज असं घडत असेल तर तीही तुम्ही तर तुम्ही ही माहिती नक्कू नक्की ऐकून आश् आश्चर्य कराल. जर तुम्ही असे शिळे अन्न खाता तर तुम्हाला धनश्रीमंत होण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. आपण नेहमी पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की शिळ्या शिळ्या चपाती नेहमी लक्ष्मी वास करते. आपले आजी आजोबा नेहमी शिळं अन्न खा खायचे. मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण अशा अशा चुका पाहणार आहोत त्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर हे आजच बंद करा, अन्यथा संपूर्ण व्य संपूर्ण घरावरती संकट तुम्हाला येऊ शकतं. तर तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, स्वयंपाक करताना या चुका कधीच करू नका. अशा चुका करताना चुक अशा चुका जर तुमच्या घरात स्वयंपाकघरात रोज होत असतील तर या चुका करणाऱ्या प्रत्येक व्यक् करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीमध्ये गरीबच राहतो, जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि दा संपूर्ण दारिद्र्य कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो त्या घरामध्ये माता अन्नपूर्णा स सर्व देवी देवतांचा देखील वास असतो. अशा घरात नेहमी पवित्रता असते. घर नेहमीच अनन्यसाधारण धनधान्याने, दौलतीने भरलेलं असतं. ज्या घरामध्ये स्वयंपाकघरात या चुका होत असतील त्या घरामध्ये या चुका चुका समजू नये.
चुका समजून दुर्लक्ष करू नये. यासाठी तुम्ही तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. स्त्रिया तर मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनामध्ये अशा जीवनात यश मिळवायचं असेल तर सर्वप्रथम त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं त्याचं शरीर स्वस्थ आरोग्यवान असणं खूप महत्त्वाचं आहे. ही व्यक्ती नेहमीच यशवंत कीर्तिवंत होते. यशवंत नेहमी कीर्तिवंत होते. नेहमीच आपण उच्च ध्येयापर्यंत पोहोचू इच्छितो, पण आपले नशीब मात्र साथ आपल्याला देत नाही. आपण प्रयत्न तर खूप करतो पण नशीब साथ देत नाही, तेव्हा असे उपाय अवश्य करावेत. अशा परिस्थितीमध्ये शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात चुका होत नसेल तर माता अन्नपूर्णा तुमच्यावरती प्रसन्न नक्की राहत होते आणि तुमची भरभराट करते. बऱ्याचदा काही स्त्रिया बाहेर गेले तुमची भरभराट करतात. बऱ्याचदा काही स्त्रिया उठून लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करतात. आंघोळ न करता स्वयंपाक करतात. सुरुवातीला स्त्रियांनी घर झाडून घेतलं पाहिजे. रात्रभर घरात राहिलेली नकारात्मक ऊर्जा घराबाहेर काढली पाहिजे. झाडूच्या मदतीने आपण ती बाहेर काढू श इच्छितो. आपण गरिबी दूर करत असतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ऊर्जा दूर करतो किंवा स्वयंपाकघर पुसून घेतले पाहिजे. न झाडताच घरामध्ये कधीच स्वयंपाक करू नये. काही स्त्रिया अशा घरात असतात की स्वयंपाक बनवण्याआधी स्नान देखील करत नाही, हातपाय तोंड स्वच्छ ठेवत नाही, तसाच तसाच जेवण बनवतात, स्वयंपाक करतात आणि अशा वेळी ते अन्न दूषित होते होत झाल्या दूषित होत असतं. असं झाल्यामुळे घरात आजार येतात व अन्नपूर्णा माता अन्नपूर्णावर नाराज होते. या अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला कधीच यश मिळत नाही. राहू केतूचा वाईट परिणाम होते. त्यामुळे अशी चूक तुम्ही कधी करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा. असं केल्याने माता अन्नपूर्णा देखील प्रसन्न होते. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाकघरात स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचा वाईट परिणाम होतो व दारिद्र्य आपल्या घरामध्ये येतो. प्रत्येक कुटुंबातील त्याला यश मिळते. आपल्या किचनमध्ये धारदार वस्तू ठेवू नये. तसेच बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, मिक्सर, ओव्हन या सर्व वस्तू जर खराब झाल्या असतील तर ते ताबडतोब रिपेरिंगला द्याव्या. स्वयंपाकघरामध्ये साठवून ठेवून असतो, त्यामुळे कुटुंबात ताणतणाव वाढत राहतो, भांडण वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीमध्ये स्वयंपाकघरात एक किंवा दोन पेक्षा चार सुरी किंवा चाकू ठेवू नये, ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात असेल तर अशा ठिकाणी निरुपयोगी वस्तू ठेव घरात ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा शक्तीचा वास होतो आणि त्यांचे वाईट परिणाम आपल्या जीवनावरती होत असतात. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट किंवा पोछा कधीच ठेवू नये. तसेच हल्ली आता फॅशन झाली आहे की बऱ्याच स्त्रिया स्वयंपाकघरात चप्पल घालून देखील स्वयंपाक करत असतात. त्यामुळे वाता वातांना पुन्हा रागवतात, संपूर्ण घराला दोष लागतो आणि पाप देखील होते. अशा गरीब अशा घराला गरिबीचा सामना करावा लागतो.
त्यामुळे कधी स्वयंपाकघरामध्ये चप्पल किंवा बूट घे घालून पोचा खराब झालेला पोचा ठेवू नये, याची काळजी घेतली पाहिजे. यामुळे गंभीर परिणाम होऊ शकतात आणि माता लक्ष्मी दृष्ट रुष्ट होते आणि स्वयंपाकघरात हे मंदिरासमान मंदिरासमान आणि त्यांचे पवित्र समय स्त्रियांनी जपलेच पाहिजे. घर हे मंदिरासमान आहे, त्याची पवित्रता आपण राखलीच पाहिजे. स्वयंपाकघरात अन्न शिजताना अपवित्र करणे किंवा ते अन्न उष्ट करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो. यामुळे घरामध्ये आपल्या दारिद्रता येते. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. बऱ्याच वेळा स्वयंपाक करताना काही स्त्रियांना चव पाहण्याची खूप सवय असते. मिठाचे मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे अतिशय अयोग्य आहे. शुभतेचा विचार करा. स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधी अपवित्र करू नका. यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा तुम्ही प्रथम अन्न कढईमधून किंवा भाजीच्या पात्रामधून एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्या आणि नंतर त्याची चव चाखून बघा. डायरेक्ट कढईमध्ये उष्टे चमचे उष्टे हातात बुडू नये. त्यानंतर ते अन्न प्रथम देवाला जल अर्पण करा आणि मग नंतर तुम्ही खाऊ घाला. नंतर तुम्ही जेवण करू न करू शकता. देवघरातील देवाला रोजच्या रोज घरामध्ये अन्न बनते तर त्याच वेळी नैवेद्य जरूर दाखवावा. ते अन्न शुद्ध आणि सात्विक असते. घरामध्ये किती औषध आणि एक्सपायर डेट झालेल्या गोळ्या किंवा औषधाचे कोणतेही केमिकलच्या वस्तू ठेवू नये. यामुळे घरात कुटुंबातील लोकांना जेवणाप्रमाणे औषध खाण्याची वेळ येऊ शकते. औषध नेहमी स्वयंपाकघरात ठेवू नये. जर कोणी वारंवार ठेवत असेल तर त्याला तर तुमच्या मन अन्नामध्ये केस येत असतील तर तुम त्याला क्षुल्लक कारण समजू नका. असे मानले जाते की अन्नावर वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम असू शकते. नेहमीच गरिबीचा सामना करावा लागतो. जर अन्नामध्ये केस आला तर माता पू अन्नपूर्णेचा मोठा अपमान असतो. अन्नाची शुद्ध शुद्धता भंग होते. कुटुंबाला भयंकर आजाराला सामोरे जावं लागते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमी आपले केस बांधून स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार जर काही वस्तू अशा ठिकाणी आहे, अजिबात स्वयंपाकघरामध्ये हरकत हरकत ठेवू नका. स्वयंपाकघरामध्ये कोणी कोणी आरसा लावतात, परंतु हे किचन परंतु किचनमध्ये कधीही आरसा लावू नये. किचनमध्ये गॅस, चूल, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवताचे प्रतीक मानले जाते. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण स्वयंपाकघरामध्ये या सर्व अग्नितत्वाच्या वस्तू असल्यामुळे त्याचे प्रतिबिंब आरशामध्ये दिसून येते, तर घरामध्ये अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात. घराच्या आर्थिक परिस्थितीमध्ये आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही एक चूक कधीही करू नका. नंबर सात, पोळीची कणिक घरामध्ये ठेवू नका. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक उरते आणि ती कणिक स्त्रिया फ्रीजमध्ये तसंच साठवून ठेवत असतात. सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. हे अत्यंत चुकीचे आहे. असे केल्यामुळे पितृदोष निर्माण होऊ शकतो. वास्तु वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरामध्ये चपातीसाठी बनलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. या कारणामुळे जीवनामध्ये अनेक सम अनेक समस्या आपल्याला सामोरे जाऊ लाग जाऊ शकतात. तसेच तुटलेली चिट चिरटलेली भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. अशी भांडी बऱ्याच स्त्रिया वापरत असतात. दांडा तुटलेले कप, खराब झालेली भांडी आणि चिरलेल्या वस्तू बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा बऱ्याच घरात दिसून येतात. आपण तुटलेली भांडी वापरतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरात तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये. यामुळे कुटुंबातील सदस्या सदस्यामध्ये मतभेद वाढतात. तर चला आज आपण जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी काय योग्य आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा आपण शिल्लक राहिलेले अन्न टाकून देतो. कदाचित कधी विचार केला नसेल की शिळी चपाती तुमच्यासाठी एवढी उपयोगी काय आहे, तुमच्या आरोग्यावरती आणि नशिबावरती तिचा परिणाम आपल्या आयुष्यामध्ये काय होतो ते आज आपण जाणून घेऊया. अतिशय शुभ असे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही तुम्ही हे ऐकून आश्चर्यचकित व्हाल की शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. शरीराला ती तंदुरुस्त ठेवते. तुमच्या आरोग्यावरती आणि नशिबावरती सकारात्मक परिणाम करते. शिळ्या शिळी चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आपल्या आहारामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असणे खूप फायदेशीर असते. ते पचण्यामध्ये मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे किंवा गॅसची समस्या, कब्ज या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टींना समस्यापासून आराम मिळतो. शिळी चपाती तुमच्यासाठी एक वरदान आहे. तिचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाण्यायोग्य आहे तोपर्यंत खावे. खराब झा खराब झाले नाही तोपर्यंत ते अन्न फेकून देखील देऊ नये. तो अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीमध्ये जी व्यक्ती शिळे शिळे अन्न फेकून फेकत नाही, त्याचा सन्मान करून ते ग्रहण करते, ते त्याच्यावरती माता अन्नपूर्णा नेहमीच प्रसन्न राहते. म्हणून या यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे की शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याअगोदर तपासून पहा की शिळी चपाती च शिळ्या चपातीला बुरशी येत नसेल येत असेल तर ती तुम्ही लहान मुलांना देऊ नका, कारण ते त्यांच्या शरीराला हानिकारक ठरू शकते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनते किंवा बनवणे सुरू असते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा. जेवण करण्यापूर्वी गोमातेला चपाती खाऊ घाला. शक्य असल्या तर गायीला खाऊ घाला. जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला तुम्ही ती चपाती खाऊ घाला. तसेच ताजी ताजी चपाती असावी, ती चपाती तुम्ही त्वरित खायला द्यावी. ती चपाती ठेवली तर दुसऱ्या दिवशी ती शिळी बनते, मग याचा काही उपयोग नाही. गाईला खाऊ घातले तर घरामध्ये उलट आपल्या नकारात्मक ऊर्जेचा वास करते. त्यासाठी तसेच तुमचे होणारे काम देखील होत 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 नाही. यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील, तुमचे होणारे काम देखील होणार नाही. त्यामुळे तुम्हाला घराघरामध्ये रोज घरामध्ये प्रत्येक घरामध्ये ताजी गाईला चपाती काय खायला घालावी. कधी शिळी चपाती गाईला खाऊ देऊ नये. खराब झालेल्या वस्तू देखील गाईला कधी घालू नयेत. जर घरात एखादी फळ किंवा भाज्या खराब झाल्या असेल तर ते खराब झालेले अन्न असेल तर ते बरेच लोक गाईला देतात, परंतु असे केल्याने ते पापाचे भागीदार होतात, कारण गाईच्या पोटात तेहतीस कोटां कोटी देवी देवतांचा वास असतो. तुम्ही अकरा पिठाचे गोळे बनवा, त्याच्यात हळद घाला व ते गोमातेला खाऊ घाला. गाईच्या शिंगावरती पाठीवरती हात फिरवा व गोमातेला प्रेमाने खाऊ घाला आणि कधी गाईला शिळी चपाती देऊ नका. जो व्यक्ती नित्यनियमाने गायीची सेवा करतो तिचे त्याचे सर्व काम व्यवस्थित पार पडते. त्याच्या जीवनामध्ये अपार यशाची प्राप्ती होते. यश त्याला मिळत जाते. जीवनात आनंद आनंदी आनंद येतो. एकदा तुम्ही सात वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तुमची सर्व कामे होतील. जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा. जर गूळ नसेल तर तुम्ही साखर आणि तूपसुद्धा ठेवू शकता. गाईला कधीच कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच घालावी, म्हणजे हळद, गूळ, खडीसाखर या तिन्हीपैकी कुठली एखादी गोष्ट आपण गाईला खाऊ घालावी. हे सगळं केल्याने तुमच्या जीवनामध्ये आनंद होईल व सर्व संकटे संपून जातील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.